एका खेड्यात राहणाऱ्या कमलाने गरिबी असूनही आपली स्वप्ने पूर्ण करण्याचा निर्धार केला होता. एक दिवस ती आपल्या गावाला वैभव मिळवून देईल असे तिचे स्वप्न होते. कमलाचा मुख्य संघर्ष तिच्या अभ्यासात आला. गरिबीमुळे ती कधीच शाळेत जाऊ शकली नाही, पण तिने आजूबाजूच्या लोकांकडून शिकून स्वतःला सुधारण्याचा निर्णय घेतला. कमलाने नोकरीसाठी अनेक ठिकाणी अर्ज केले, परंतु प्रत्येक वेळी ते नाकारले गेले. असे असूनही तिने आपला अपार संघर्ष सुरूच ठेवला. एके दिवशी तिला सुवर्णसंधी मिळाली. एका मोठ्या कंपनीने त्यांना त्यांच्या प्रकल्पात समाविष्ट करण्याचा प्रस्ताव दिला. कमलाने ही संधी साधली आणि कठोर परिश्रम, संघर्ष आणि झोकून देऊन या प्रकल्पाला यशाच्या शिखरावर नेले. कमलाची मेहनत आणि आत्मविश्वास तिला यशाच्या नव्या उंचीवर घेऊन गेला. तिची कहाणी खेड्यातील मुलांसाठी प्रेरणास्त्रोत बनली, जे आता आपल्या स्वप्नाच्या पूर्ततेसाठी संघर्ष करण्यास मागे पुढे पाहत नाहीत, त्यांना नक्कीच यश मिळते. या कथेतून आपण शिकलो की संघर्ष आणि कठोर परिश्रमाने प्रत्येक अडचणीवर मात करता येते आणि यशाचे क्षेत्र प्रत्येकासाठी खुले असते. जो कधीही हार मानत नाही तोच खरा हिरा असतो, हे कमलाने सिद्ध केले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर Renuka voice चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.